बातमी वाहतूक कोंडी संदर्भात. मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी होते आणि कायमच या महामार्गावर वाहतूक कोंडी होत असते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या संपूर्ण वाहतूक कोंडीचा आढावा घेतलाय. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो याचा सुद्धा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. तर मुंबई नाशिक महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या महामार्गावर होते. त्यामुळे 3 तासाच्या प्रवासासाठी 10 ते 12 तास लागतात. या संपूर्ण महामार्गातील खड्ड्यांचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलाय. तर हे दृश्य आपण पाहतोय, मुंबई नाशिक महामार्गावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले आणि त्यांनी या संपूर्ण महामार्गावर आढावा घेतलेला. महामार्गात पडलेल्या खड्ड्यांबाबत त्यांनी आढावा घेतलाय. तर दुसरीकडे या महामार्गावरील खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे, ती दृश्य आपण पाहतोय. मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. कारण आहे हे खड्डे या रस्त्यावर या महामार्गावर पडलेले खड्डे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या महामार्गावर वाहतूक कोंडी होते. त्यामुळे 3 तासाचा प्रवास मुंबई नाशिक मात्र या प्रवासाला 10 ते 12 तास लागत आहेत. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांनी संताप व्यक्त केला आहे.